मस्त मऊ आणि झणझणीत अशी अळूवडी आणि घशालाही बिलकुल खवखव होत नाही. तर ही recipe नक्की ट्राय करून बघा, करायलाही अगदी सोपी आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान तयार होत आहे आणि करायलाही अगदी सोपी आहे. तर चला कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगते. तर एक बाऊल घ्यायचा आणि बाऊलमध्ये अळूचे पानं त्याची देठं काढून घ्यायची आणि पानं पानं घेऊन ती स्वच्छ धुवून घ्यायची. पानांवर पाणी काही राहत नाही तरीही स्वच्छ धुवून घ्यायची आणि बा-, पाण्यातून काढून ठेवायची. हे बघा, मी इथं पाण्यातून काढून ठेवलेली आहे. आता ही अळूची पानं स्वच्छ झालेली आहे. आता मसाला काय लागतोय तर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये हिरव्या मिरच्या, नंतर लसणाच्या काही पाकळ्या, चवीप्रमाणे मीठ घालायचे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि जिरे घालायचे.
लसणाच्या काही पाकळ्या, चवीप्रमाणे त्यामध्ये घालणार आहोत आपण जिरे.
नंतर मिक्सरमध्ये बारीक वाटण करायचे, परत त्यामध्ये पाणी ॲड करायचे आणि पाणी घालून बारीक वाटण तयार करून घ्यायचे.
मसाला थोडंसं पाणी घालून परत एकदा झाकण
त्यामुळे आपलं वाटणही एकसारखं होते.
बाउल घेणार आहे.
आता परत एक बाउल घ्यायचं आहे, त्यामध्ये आपण जे काही मिक्सरमध्ये आपला मसाला तयार केलेला आहे पाणी घालून तो त्यामध्ये काढायचा.
त्यामध्ये घालणार आपण थोडीशी
वरून थोडीशी हळद घालायची आणि त्यामध्ये एक वाटी मी बेसन पीठ घातलेलं आहे.
एक वाटी मी बेसन पीठ
तुमच्याकडे जेवढे अळूचे पानं असेल त्याप्रमाणे तुम्ही बेसन पीठ घालू शकता आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, त्यामध्ये गिठोळ्या राहिल्या नाही पाहिजे.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये
आता हे बघू शकता मी अळूचे सेपरेट सेपरेट पानं घेत आहे. आणि आता आपण जे काही बॅटर तयार केलेलं आहे बेसन पिठाचं ते याला पानांना छान असे पाठीमागच्या साईडने लावून घ्यायचे आणि त्याचा व्यवस्थित असा रोल करून घ्यायचा आहे. मी प्रत्येक सेपरेट सेपरेट पानांना बेसन पीठ लावून असा रोल तयार करून घेतलेला आहे. करायला अगदी सोपे आहे आणि झटपटही होतात. सगळ्या पानांना अशा प्रकारे लावून घ्यायचे. आता घ्यायचा आहे तवा, तव्यावर घालायचं आहे तेल. आता तेल टाकल्यानंतर आपण जे काही वड्या तयार केलेल्या आहे एक एक अळूचे पानं त्यावर ठेवायचे. भरपूर अळूचे पानं एका तव्यावर बसतात. तुम आता अशा प्रकारे अळूचे पानं मी तेलात थोड्या वेळ थोडंसं पर परतून होतात. सगळे अळूचे पानं ठेवलेले आहेत आणि थोडेसे तेलात थोडेसे फ्राय झाले की वरून असं पाणी घालायचं आता तुम्ही बघू शकता किती छान फ्राय झालेला आहे. आता वरून पाणी घालायचे आणि पाणी घातलं की लगेच त्यावर झाकण ठेवायचे, त्यामुळे आपल्या वड्या खूप छान तयार होतात. आता तेलात आणि पाण्यात एकदम व्यवस्थित अशा उकडून आणि छान निघतात. हे तुम्ही बघू शकता, खूप छान प्रकारे आपल्या वड्या एका साईडनी परतलेल्या आहेत. आता हे आपण पलटी करून घेऊया. अशा तुम्हाला जर कधी घाई असेल तर अशी झटपट अळूवडी नक्की ट्राय करून बघा. एकदम खायलाही खूप छान लागते आणि घशालाही बिलकुल तडतडत नाही आणि चव तर एकच नंबर लागते. तुम्ही ट्राय करून बघा. आता दुसऱ्या साईडनी आपण पलटी करून घेतलेलं आहे आणि परत पाच एक मिनटं झाकण ठेवून आपल्या वड्या परत परतून घ्यायच्या. हे तुम्ही बघू शकता, आपल्या खूप छान अशा वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही तर वाफवून उकडून वड्या भरपूर प्रकारे खाल्ल्या असेल तर कधीतरी अशाही ट्राय करून बघा, चवीलाही त्या खूप छान लागतात. हे तुम्ही बघू शकता, दोन्ही साईडनी किती छान अशा तयार झालेल्या आहेत. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.